नमस्कार, WORLD HINDU PRESSमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत ठाणे येथील चितळसर या परिसरामध्ये. हा मानपाडा लेडी अल्वारिस रोड, ठाणे पश्चिमचा भाग आहे. येथे एक कन्स्ट्रक्शन सुरू आहे, परांजपे कन्स्ट्रक्शन. इथे आंदोलन सुरू आहे. नेमका काय प्रकार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय.
ठाणे शहरामध्ये अशी अनेक उदाहरणं होत आहेत की ज्याच्यामध्ये रहिवासी जे आहेत ते केवळ भरडले जात नाही आहेत, तर ते देशोधडीला लागत आहेत. 14-14 वर्ष इमारत बांधली नाही तर काय परिस्थिती होते ते या रहिवाशांचं दुःख जे आहे त्या दुःखावर परत मीठ पण चोळलं जात आहे. कारण की यांनी पैसे पण भरलेले आहेत सेलच्या इमारतीच्या लोकांनी, आणि जे मूळ रहिवासी आहेत याच्यामधले 14 वर्षामध्ये 50 जणांचं दुर्दैवी निधन पण झालं. आणि त्यामुळे यांच्या मुसक्या बांधल्याशिवाय दुसरं काही नाही. हे जे विकासक आहेत अनेक ठिकाणी या रहिवाशांना फसवणुकीचे प्रकार होत आहेत, त्याच्यामध्ये आमचं पूर्ण लक्ष आहे. आतापर्यंत आम्ही 6 विकासकांच्या विरोधामध्ये EOW कडे तक्रार करून त्यांच्यावर क्रिमिनल प्रोसिजर जी आहे ती सुरू पण केलेली आहे. आणि त्यामुळे आज या ठिकाणी आता ही परांजपे स्कीम आहे काशीनाथ घाणेकरच्या पाठीमागच्या बाजूमध्ये, आणि या स्कीममध्ये यांना घरं मुदतीत द्यायचं त्यांनी कबूल केलं होतं, 14 वर्षात दिली नाही. आणि त्याच्यामुळे आजही निरनिराळ्या माध्यमातून ते धमकवण्याचा देखील प्रयत्न करतायत की तुम्ही आंदोलन केलं तर आम्हाला लोन होणार नाही, तुम्ही अमुक केलं तर आम्हाला हे होणार नाही. त्यांना लाज वाटायला पाहिजे. 30 महिन्याचे यांनी भाडं दिलेलं नाही या लोकांना, आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे सोमवारी आम्ही हे मॅटर जे आहे ते EOW कडे पण नेणार, त्यांच्याकडे फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करायला लागेल आणि अधिवेशनामध्ये देखील याच्या संबंधामध्ये तात्काळ त्यांच्या बाजूने काही निर्णय मिळण्याकरता काय प्रोव्हिजन करता येईल या संबंधी देखील मी निश्चितपणे शासनाकडे मांडणी करणार. ती ज्या आहेत जागा ज्या आहेत त्या तिथल्या लोकांच्या मान्यतेने विकासकाला त्या लोकांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे म्हाडा याच्यातून बाजूला झालेला आहे. वर्तकनगरमध्ये 10 इमारती आहेत अशा, त्याच्यातल्या 6 इमारतीचे रहिवासी जेव्हा माझ्याकडे आले तर म्हाडाने कुठल्याही म्हाडाच्याकडे त्याचा अधिकार आता राहिलेला नाहीये. तो विकासकांनी त्यांची फसवणूक केलेली आहे आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधणं हे अत्यंत गरजेचं आहे. रहिवासी महत्त्वाचा आहे, त्याला घर वेळेत मिळणं महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे त्या दृष्टीने पुढची ठोस पावलं ही उचलली जातात.